मंडळी, shakti kapoor म्हणलं की तुम्हाला कोण आठवतं? क्राईम मास्टर गोगो की नंदू सबका बंधू की हंगामा मधला खून खराबे के खानदान से रिश्ता रखनेवाला डॉन? तसं shakti kapoor हा माणूस एकेकाळी व्हिलन म्हणून जरी काम करत असला तरी मंडळी त्यानंतर त्याने डायरेक्ट कॉमेडीची वाट पकडली. आता हे म्हणजे असं झालं की अट्टल नॉनव्हेज खाणाऱ्यानं शाकाहारी झाल्यागत झालं नाही का. त्याचं क्राईम मास्टर गोगो हे पात्र मंडळी आज सुद्धा लोकांना भरपूर हसवतं. हंगामा, दे दनादन, भागमभाग यासारख्या सिनेमातून त्याने आपल्याला हसवलंही. पण मंडळी या shakti kapoorची लाईफ सुद्धा त्याने साकारलेल्या विनोदी आणि व्हिलन टाईप पात्रांसारखीच होती बरं का. या shakti kapoorची स्टोरी अगदी रंजक आहे बरं का. यातच त्याचं आधीचं नाव वेगळं होतं व नंतर शक्ती कसं झालं, यासोबतच लता मंगेशकर यांच्यासोबत त्याचं काय नातं आहे, हे सगळंच आणि त्याची एकूण स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी आज पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, shakti kapoor म्हणलं की तो नव्वदच्या काळातला व्हिलन अनेकांना आठवतो. तसे अनेक व्हिलन बॉलिवूडमध्ये होतेच की हो, मात्र शक्तीने साकारलेले व्हिलन हे वेगळेच होते. त्याच्यात रांगडेपणा होता, त्याच्यात रंगेलपणा होता व त्याच्यात एक रावडीनेसी होता. मात्र हे सगळं असलं तरी त्याने कॉमेडी सुद्धा रोल केलेले आहेत. आता हे सगळं जाणून घेण्याआधी त्याचं थोडं कॉलेज लाईफ सुद्धा आपण पाहूयात. मंडळी, दिल्लीच्या करोलबाग परिसरात shakti kapoor यांचा जन्म तीन सप्टेंबर रोजी एकोणीसशे बावन्नला झाला. shakti kapoorचं मूळ नाव हे सुनील कपूर आहे. मंडळी, shakti kapoor तसं लहानपणापासूनच खोडकर व दंगामस्ती करणारा होता. तो अभ्यासात कमी व बाकी गोष्टीतच भरपूर हुशार होता. यामुळे त्याच्या घरच्यांना खूप टेन्शन राहायचं. त्यातच shakti kapoorला कितीतरी वेळा पुढे शाळेतून काढलं गेलेलं आहे. साहेबांनी पुढे कशी तरी बारावी सुद्धा पास केली आणि मग स्पोर्ट्सच्या कोट्यातून त्याला कॉलेजला ऍडमिशन मिळालं. shakti kapoor तसा क्रिकेट खूप खेळायचा आणि याच कारणामुळे त्याला कॉलेजला ऍडमिशन मिळालं होतं. पण shakti kapoor कॉलेजला गेला आणि जास्तच दंगा घालायला लागला. वडिलांची कार घेऊन तो मित्रांसोबत कारमधून फिरायचा. यामुळे वडिलांनी कितीही रागवलं तरी सुद्धा त्याला काहीच फरक पडायचा नाही. मात्र एका बाजूला shakti kapoor जरी दंगा घालत असला तरी त्याला मॉडेलिंगच्या सुद्धा मंडळी ऑफर यायला लागल्या होत्या. आणि shakti kapoor ज्या पान शॉपच्या इथे मित्रांसोबत टाइमपास करायचा तो पान शॉपवाला सुद्धा त्याला एकदा बोलला होता की तू मॉडेलिंग का करत नाहीस. अर्थात हा योगायोगच म्हणावा लागेल. आणि shakti kapoorला काही दिवसांनी एका जाहिरातीचं काम सुद्धा आलं. याच्या शक्तीला जलाल आगा यांनी सूर्यवंशी शूटिंगसाठी कामासाठी बोलवलं होतं. यानंतर मग शक्तीला अधूनमधून मॉडेलिंगच्या ऑफर यायला लागल्या. त्यातून मिळणारा पैसा तो मित्रांसोबत खर्च करायचा. कसं तरी मग साहेबांचं कॉलेज सुद्धा पूर्ण झालं. मात्र कॉलेज संपल्यावर पुढं काय असं शक्तीसह घरच्यांनाही वाटू लागलं. शक्तीला समजतही नव्हतं काय करावं. नंतर तोही जरा शांत झाला. यातच काही काळ गेल्यानंतर शक्तीला समजलं की त्याचे काही मित्र हे पुण्याला एफ टी आय आयला ऍडमिशन घेत आहेत. म्हणून शक्तीने सुद्धा ठरवलं की त्यांच्यासोबत पुण्याला एफ टी आय ला ऍडमिशन घ्यायला जायचं आणि त्यानिमित्ताने पुणे सुद्धा फिरायचं. आणि shakti kapoor रेल्वेने पुण्याकडे यायला निघाला. मात्र तिथे गेल्यावर त्यांच्या मित्रांचे ऍडमिशन झालेच नाही. मात्र ह्या shakti kapoorच्या एकट्याचंच झालं. ऍडमिशन झाल्यावर पुन्हा मग shakti kapoor दिल्लीहून मुंबईकडे निघाला होता, तेही सातशे रुपये घेऊन. मुंबईहून तो पुण्याला जाणार होता. जाताना तेव्हा त्याची एका व्यक्तीसोबत ओळख झाली. त्या व्यक्तीचे नाव मंडळी अनिल वर्मा. अनिल वर्मा ही व्यक्ती सुद्धा एफ टी आयला चालली होती. जाताना दोघांचं चांगलं बोलणंही झालं, गप्पा झाल्या. आणि मग अनिल वर्मा जाताना त्याला असं म्हणाले की शक्ती, तू जर मुंबईत थांबणार असशील तर लॉजवर थांबू नकोस, सरळ माझ्या बहिणीच्या घरी चल.
shakti kapoorही हो म्हणाला व तो अनिल शर्मांसह बहिणीच्या घरी पोहोचताच त्याने समोर बघितलं तर विनोद खन्ना सोफ्यावर बसलेत, राकेश रोशन सोफ्यावर बसलेत व बाकी काही अन्यही सेलिब्रिटी होते. यावर शक्ती कपूरने अनिल वर्मांना हे कसं काय असं विचारल्यावर अनिल वर्मा असं बोलले की त्यांच्या बहिणीचे लग्न हे विनोद खन्नाच्या भावाशी झाले, त्यामुळे हे सगळे इथं आलेले आहेत. यानंतर shakti kapoor या सगळ्यांसोबत मिक्स झाला. विनोद खन्नासोबत तर त्याची अगदी चेष्टा मस्करी चालायची. ती इतकी चेष्टा मस्करी होती की विनोद खन्ना स्वतः शक्ती कपूरला व अनिल वर्माला एफ टी आयला पुण्याला सोडायला कारमधून गेला. एफ टी आयला आल्यावर मात्र मिथुन चक्रवर्ती तिथं शक्ती कपूरचे सिनियर होते. shakti kapoor इकडे आल्यावर सुद्धा कॉलेजमध्ये असल्यासारखाच राहायचा. यामुळे शक्ती कपूरला मिथुनने एकदा झापलं सुद्धा होतं. मिथुनच्या रागावण्याने शक्ती थोडा घाबरला सुद्धा होता. नंतर मात्र मिथुन व शक्ती हे चांगले गप्पा मारू लागले होते. पुढे एफ टी I पूर्ण झाल्यावर shakti kapoor कधी कधी मिथुनच्या घरी राहायला जायचा. यानंतर शक्ती मुंबईतच राहिला. त्याला विनोद खन्नानी फ्रीमध्ये राहण्यासाठी एक जागा दिली. शक्ती तिथे सहा वर्ष राहिला. त्याला ॲड फिल्म तेव्हा मिळत होत्या, मात्र एक फिल्म त्याला अशी मिळाली ती होती शबाना आझमी व धर्मेंद्र यांच्या रोलमधली. खेल खिलाडी का हे त्याचं नाव होतं. यात शक्ती कपूरचा रोल छोटा असला तरी त्याचं कौतुक त्यावेळी खूप झालं होतं. या फिल्मच्या पैशातून त्याने तेव्हा एक जुनी फियाट कार घेतली होती आणि एकदा रस्त्याने ती गाडी चालवत असताना त्याचा ॲक्सिडेंट मुंबईमध्ये थेट एका मर्सिडीज गाडीशी झाला. यामुळे त्याच्या फियाटचं भरपूर नुकसान झालं. तावा तावानं तो बाहेर आला, खाली उतरला, मर्सिडीजवाल्याशी भांडायला लागला तर मर्सिडीजमधून डायरेक्ट बाहेर आले मंडळी ते फिरोज खान. यामुळे शक्ती कपूरने भरपाईचे पैसे मागण्याऐवजी सरळ फिल्ममध्ये मला रोल द्या असं फिरोज खान यांच्या मागे तगादा लावला. यानंतर फिरोज खान यांच्याशी shakti kapoor यांची चांगली ओळख झाली. नंतर फिरोज खान यांनी दरवाजा, अलीबाबा, मर्जिना सारख्या अजूनही काही चित्रपटात शक्ती कपूरला काम दिले. यानंतर मग शक्तीची जोडी कादर खान सोबत रंगली. ज्या चित्रपटात कादर खान असेल तिथे shakti kapoor आहेच असं चालायचं. यानंतर गोविंदा, कादर खान व shakti kapoor हे असले की सिनेमे थिएटरमध्ये खच्चून गर्दी ओढायचे. shakti kapoor comedy प्रकार चांगला हाताळायचा. यामुळे त्याचे नंदू हे कॅरेक्टर असेल किंवा क्राईम मास्टर गोगो असेल, जुडवामधला मंडळी रंगीला असेल, अखियों से गोली मारेमधला शक्तीदादा असेल, हंगामातील रद्दीवाला तेजाभाई असेल, असे कितीतरी त्याचे रोल आजही गाजत आहेत. मात्र सुनील दत्तने शक्तीला सुरुवातीचे त्याचे काही सिनेमे पाहिल्यावर असं सांगितलं होतं की तू विलनचे रोल कर, मात्र तुझं नाव त्याआधी तू बदलून टाक. कारण मंडळी सुनील दत्तने सांगण्याआधी shakti kapoor हा सुनील या नावाने इंडस्ट्रीमध्ये ओळखला जायचा. सुनील दत्त यांचे त्यांनी ऐकलं व त्याने तेव्हापासून सुनील ऐवजी shakti kapoor हे नाव लावायला सुरुवात केली. यानंतर मात्र शक्ती कपूरने व्हिलनचे रोल केले. तेव्हापासून कॉमेडीनंतर शक्ती व्हिलनचं काम सुद्धा करायला लागला आणि थिएटरमध्ये त्याचा व्हिलन सुद्धा लोकांना घाबरवायला लागला. पण मंडळी हा सगळा शक्तीच्या चित्रपटाचा प्रवास असला तरी त्याने त्याची सुरुवात ही B Grade सिनेमातून केली होती. B Grade सिनेमातून मेन स्ट्रीम सिनेमात येणं हा प्रवास असा मंडळी फार अवघड असतो. मात्र शक्ती कपूरने हे आव्हान पेललं व आज नामचीन हिरो डायरेक्टर सोबत तो आज काम करतोय. पुढे त्याचं लग्न हे शिवांगी कोल्हापुरे यांच्यासोबत झालं. त्या पद्मिनी कोल्हापुरे यांच्या बहीण होत्या. मात्र मंडळी तुम्हाला माहिती आहे का की shakti kapoor Lata Mangeshkar यांचा नात्याने जावई लागतो ते.
कसं सांगतो थांबा. त्याचं काय आहे की शिवांगी कोल्हापुरे यांचे वडील पंडित पंढरीनाथ कोल्हापुरे हे लता मंगेशकरांचे चुलत भाऊ. यामुळे नात्याने shakti kapoor हा लता मंगेशकरांचा जावई लागला. आज मंडळी शक्ती कपूरने सत्तरी ओलांडली असली तरी तो विनोद चांगला करतो. त्याचे कितीतरी सिनेमातले सीन्स लोक आज सुद्धा परत परत पाहतात. त्याचा मुलगा सिद्धार्थ हा प्रसिद्ध डीजे आहे, तर मुलगी श्रद्धा कपूर ही बॉलिवूडची टॉपची हिरोईन आहे. मुलगी एका बाजूला अभिनय करत असली तरी shakti kapoor सुद्धा अजूनही अभिनय करत आहे. नवीन रोल तो साकारतो आहे. कॉलेज लाईफ दंगामस्तीत एन्जॉय करणारा तसेच खोडकर असणारा shakti kapoor F T आयला येऊन शिक्षण घेतो व B Grade सिनेमातून पुढे बॉलिवूडच्या चांगल्या सिनेमापर्यंत परिस्थितीशी झगडत, कधी पैशाची अडचण सांभाळत आज बॉलिवूडची ओळख बनतो. मंडळी हे सुद्धा कमी नाहीये. कष्ट त्याने सुद्धा झेलले, सगळं सहज आलं त्याच्याकडे असंही नाहीये. मात्र आज सुद्धा तो फिरोज खान व विनोद खन्नाचे नाव नेहमी काढत असतो. बॉलिवूड सारख्या इंडस्ट्रीत येऊन कॉमेडी नंतर व्हिलनचा रोल प्रसिद्ध करण्यास शक्तीचाही मोठा वाटा आहे. मंडळी ही होती शक्ती कपूरची एकूणच सगळी स्टोरी. तुम्हाला शक्ती कपूरचा असा कोणता रोल आठवतो, त्याचे कोणते डायलॉग आठवतात हे आम्हाला तुम्ही कमेंट करून मंडळी नक्की सांगा. तसेच vishaych bhari चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.